नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अवघ्या महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सवाची धामधूम चालू आहे. त्यातल्या त्यात कोकणातला गणेशोत्सव हा अवघ्या जगाच्या पाठीवरती ओळखला जातो. कोकणातल्या गणेशोत्सवाचा रंग जो आहे तो वेगळा आहे, इथली संस्कृती, इथली परंपरा वेगळी आहे, इथला जो भक्तिभाव आहे तो वेगळा आहे. आणि म्हणून अवघ्या कोकणामध्ये विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आहे. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये गणेश बाप्पा विराजमान झालेले आहेत. त्यातल्या त्यात चिपळूणमध्ये खेर्डीचा विठ्ठलवाडीचा राजा जो आहे, खेर्डीचा राजा म्हणून ज्याला संबोधलं जातं, या गणेशोत्सवाची देखील चर्चा अवघ्या तालुकाभर जिल्हाभर होत आहे. त्याच्या पाठीमागं कारण आहे की गेले अनेक वर्ष हे मंडळ केवळ गणेशोत्सव साजरा करत नाही, तर या पाठीमागे याच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम देखील राबवले जातात. एक सामाजिक संदेश सुद्धा या गणेश उत्सवाच्या माध्यमातून दिला जातो. आणि म्हणून या मंडळाच्या आपले पदाधिकारी आहेत, ज्यांच्या नेतृत्वाखाली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा उत्सव सुरू होतो किंवा साजरा केला जातो, ते दशरथजी दाभोळकर, अवघ्या चिपळूणला परिचित असणारा एक चेहरा, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. दशरथजी, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
गणेशोत्सव पुन्हा एकदा यावर्षी आपला साजरा होत आहे. प्रतिवर्षाप्रमाणे आपला जो उत्साह आहे किंवा या गणेशोत्सवाची जी रंगत आहे ती नक्कीच अधोरेखित करण्यासारखी आहे. यावर्षी काय वेगळेपण आहे आपल्या गणेशोत्सवामध्ये?
दरवर्षी गणेश मंडळाचे उपक्रम हे तुम्हाला शाहिदभाई माहितीच आहेत की वेगळ्या आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीनं गणेशोत्सव नुसता साजरा न करता की गेली वर्षभर आम्ही ह्या मंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबवत असतो. यावर्षीचा मंडळ गणपती सण साजरा करत असताना एक सामाजिक संदेश कसा देता येईल म्हणून ह्यावेळी वटपौर्णिमेचा देखावा आम्ही यावेळी या रसिक प्रेक्षकांना, म्हणजे जे भाविक आहेत गणपतीचे आमचे, त्यांना दाखवण्याचा मंडळाच्या वतीने आम्ही प्रयत्न केलेला आहे. दरवर्षी मंडळ विविध उपक्रम राबवतो. गेल्या वर्षी आम्ही मंडळाचा 10वा वर्धापन दिन आम्ही साजरा केला. 10व्या वर्षी पदार्पण करत असताना मंडळाच्या विविध मान्यवर जे ह्या मंडळातील राबणारे कार्यकर्ते आणि जे काही शासकीय सेवेमध्ये म्हणा, विद्यार्थी कक्षेमध्ये मध्ये जे जे ज्या विद्यार्थ्यांनी उज्ज्वल यश संपादन केले त्यांचा सन्मान ह्या मंडळाच्या वतीनं आम्ही करणार. नेहमीच मंडळाच्या वतीनं आम्ही पत्रकार असो, सामाजिक बांधिलकी म्हणून पूरग्रस्त हे असो किंवा ह्या मंडळाच्या वतीनं आम्ही अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली की एखादी आपत्कालीन घटना जर घडली आणि जर आमच्या मंडळाच्या सदस्य जो असेल किंवा सभासद असेल त्याला 5,000ची तातडीची मदत ह्या मंडळाच्या वतीने केली जाते. म्हणजे त्या सदस्याला किंवा त्या सदस्याला मंडळाच्या वतीने एक तातडीचा हातभार लावला म्हणजे त्याच्या उद्योगधंद्याला एखाद्या वेळी आघात झाला असेल, एखादी ऍक्सिडेंटली काय एखाद्या दिवशी त्याची परिस्थिती नाही, अशा वेळी मंडळ आमचं धावून जाऊन काम करतं आणि अशा या परिस्थितीमध्ये मंडळ काम करतंय. आणि ह्यावेळीचा मंडळ गणपती सण साजरा करत असताना आमच्या गणपती मंडळाची एक ख्याती आहे की ज्या ज्या गणेश भक्तांनी गणपतीकडे जे जे मागितले ते ते आजपर्यंत झाले. आज 11 वर्षामध्ये शाहिदभाई तुम्हाला कौतुकाने सांगायचे झाले की आज माझा स्वतःचा नंबर देखील मी जेव्हा आमचा महाप्रसाद असतो, महाप्रसाद द्यायची वेळ माझी अजून नाही. आज मंडळातील अनेक कार्यकर्ते आहेत, ते प्रत्येक जण स्वतः पद्धतीनं खर्च होतो. आज जेवणाचा मला स्वतःला द्यायची इच्छा आहे महाप्रसाद, पण मला आज ती वेळ आली नाही. कारण का जे जे मंडळातील सदस्य आहेत, सभासद आहेत, बाहेरची जी काही भक्त गण आहे ते जे काही अपेक्षा व्यक्त करतात ते पुढच्या वर्षीला ते त्यांची पूर्तता होते. त्याच्यामुळे त्या गणपतीचा महाप्रसाद हा त्यांच्याकडनं दिला जातो. गणपतीचा होणारा खर्च आम्हाला देणगी स्वरूपात पण येतो, परंतु आमच्या मंडळाचे सभासद आज 11 वर्षामध्ये एक चांगल्या पद्धतीनं स्थिर चावळ झालेत. त्याच्यामुळे आम्हाला बाहेरच्या निधीवर अवलंबून न राहता स्वयं निधी आमच्या मंडळासाठी आमचा कार्यकर्ता जमा करतो, स्वतः पुढे येऊन हे करतो. त्याच्यामुळे आज या सर्व गोष्टी करताना आज माझा स्वतःचा पाय फ्रॅक्चर असताना सुद्धा मंडळातील कार्यकर्त्यांनी बऱ्यापैकी मेहनत घेतली आणि आज देखावा म्हणा किंवा सर्व लाईट रोशनाई हे सर्व मंडळातील हे केल्याने म्हणजे एक अद्भुत शक्ती असे म्हणता येईल की गणपती प्रत्येक मंडळाच्या तनामनात आहे आणि त्याच्यामुळे सर्वजण तन मन धन देऊन इथं काम करतात. त्यामुळे मंडळातील अध्यक्षांसकट मी सर्व सभासद संचालकांना मनापासून धन्यवाद देईन की असंच आपण अहोरात्र मेहनत घेऊन काम करूया आणि कष्ट कोणतेही गेलेत की नेहमीच त्याचं फळ हे ऑटोमॅटिक मिळत जातं. आणि त्याचं जिवंत उदाहरण मी आहे, असे बरेचसे कार्यकर्ते आहेत की सर्व ह्या गणपती सणामध्ये 11 दिवस हे आणि त्याच्या अगोदर 15 दिवस खूप मेहनत घेऊन हे उपक्रम आम्ही राबवतो.
आता पुढच्या दिवस म्हणजे आता उद्या गणेश विसर्जन आहे, 5 दिवसाचा गणपती, गौरी गणपती विसर्जन आहे. त्याच्यानंतर आपला उपक्रम काय आहे किंवा कशा पद्धतीचं स्वरूप आहे आपल्या उत्सवाचं?
आता आपल्या घरगुती गणपती प्रत्येकाच्या कोकणात असतात, त्याच्यावर 5 दिवस घरगुती गणपती झाल्यानंतर उद्या विसर्जन झाल्या झाल्या 13 तारखेला आम्ही पाककला स्पर्धा महिलांसाठी, मुलांसाठी रंगभरण स्पर्धा आणि मुलांसाठी जे जे काही आपल्याला स्पर्धा घेतात त्यांनी संगीत खुर्ची या सर्व फनी गेम्स स्पर्धा घेतल्या जातात. म्हणजे आमच्या मंडळामधल्या हा एरियामधले जेवढी मुलं आहेत ती ह्या कार्यक्रमात सहभागी होतात, त्यांना योग्य ते बक्षीस दिलं जातं आणि त्यांचा सन्मान केला जातो. 14 तारखेला आरोग्य शिबिर घेतलंय. त्या आरोग्य शिबिरमध्ये आम्ही मोफत चष्मा वाटप, तर त्यांची आरोग्याची पूर्ण हेल्थची चेकअप होणार आहे, ते फ्री मंडळातर्फे आम्ही करून देतोय. डॉक्टर अक्षय यादव यांच्या दवाखान्यातर्फे आपण ही सेवा उपलब्ध करून दिले. आणि ज्यांना ज्यांना चष्म्याची किंवा डोळ्याचा आजार आहे त्यांना चष्मा लावण्याची गरज आहे, अशा लोकांना आम्ही मोफत मंडळातर्फे अध्यक्षांनी आम्ही निर्णय घेतला की आपण चष्मा मोफत वाटप करू. ते चष्मे जे काही होतील त्या लोकांना आम्ही चष्मा वाटप करणार आहोत. 15 तारखेला आमच्या मंडळाच्या वतीनं एक नाटक बसवले अंत, आणि त्या नाटकामध्ये सर्व कलाकार आमच्या मंडळातले आहेत. म्हणजे माझ्या सकट आमचे शशांक भिंगारे मेन रोलला आहे, विकास धवन सर आहेत, माझा मुलगा आमिर आहे, आमचे मंडळातले कार्यकर्ते आहेत सुशांत, पवन, आणि ही मुलं सर्व एक शिवाजी मालवणकर स्वतः त्याच्यात लीड रोल करतायत. आणि दोन व्यावसायिक ज्या या आहेत ना आपल्या ज्या सिनेमा तारका कलाकार आहेत त्या देखील इथं काम करणार आहेत. त्याच्यामुळे ह्यावेळी पहिल्यांदाच असा प्रयोग आम्ही केलाय की मंडळाच्या सभासदांनी व्यावसायिक नाटकात उतरलं पाहिजे. आणि हे नाटक करताना आमचं मानस आहे की हे नाटक जर आपण सक्सेसफुल आपल्या व्यासपीठावर केला तर भविष्यामध्ये एका चांगल्या मंचावर हे नाटक आपल्याला नेता येईल. आणि ह्याच्यामध्ये एकच कारण आहे की आपली लोककला कुठलीही लोप पावता न पावता त्याला आपण पुढे कशी नेता येईल. त्यानंतर स्थानिक मुलांचे 15 तारखेला आम्ही सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली आहे. आणि त्या निमित्तानं दरवर्षी आमच्याकडे रेकॉर्ड डान्स स्पर्धा, म्हणजे रेकॉर्ड डान्स आम्ही म्हणजे डान्स स्पर्धा ठेवत नाही की मंडळातील सर्व सदस्य जे एक एक त्यांची मुलं आहेत ती नाचतात, महिला मंडळ आमचे हे करतात की त्यांना एक प्रोत्साहनपद आम्ही मंडळातर्फे प्रत्येक डान्सला 2 ते 3 हजार रुपये आम्ही म्हणजे इथले असतात ते देतात. म्हणजे आम्ही कॉम्पिटिशन ठेवत नाही की प्रत्येक मुलाला 4 पैसे मिळाले पाहिजे. ते आपण ह्या मंचावर नाचलो, ह्या मंचावर नाचून भविष्यामध्ये आपल्याला कुठंतरी चांगल्या स्पर्धेत भाग घेता येईल, त्यासाठी मंडळ प्रयत्न करतोय. आणि 17 तारखेला आमच्या बाप्पाची भव्य मिरवणुकीत विसर्जन होणार आहे. अशा प्रकारचं आमचं या गणपती विसर्जन पर्यंत कार्यक्रम आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही हे वेळ करतो, म्हणजे आपण दांडिया रातचा एक दिवसाचा कार्यक्रम आम्ही मंडळाच्या वतीनं साजरा करतो कोजागिरी पौर्णिमेला, की मंडळातील सर्व मुलं आहेत. त्याच्यानंतर कातकरवाड्यामध्ये जाऊन आम्ही फराळ वाटप करतो. असे विविध उपक्रम आम्ही या मंडळाच्या वतीने करत असतो.
ज्या ज्यावेळी आमच्यावर कुठे विघ्न आलं तर आमचा गणपती बाप्पा आमच्या एक आमची श्रद्धा बसलेली आहे, ते आमच्या पाठीशी ठामपणाने असतो. त्याच्यामुळे आज विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळ नाही म्हणता तरी आमचा गणपती बाप्पा नवसाला पावतो असं प्रत्येकाचं म्हणणं आलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही खूप खूप धन्यवाद म्हणतो की ज्या लोकांनी आम्हाला एवढा रिस्पॉन्स दिला, आमच्या गणपती बाप्पाच्या चरणी येऊन जे जे काय मागतात ते मान्य होतंय. त्याच्यामुळे आम्ही गणपती बाप्पाला मनापासून धन्यवाद देतो की असंच आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी ठामपणाने राहा की आम्ही नेहमीच भक्तिभावाने जे आमच्या यथाशक्तीने जे करता येईल ते आम्ही गणपती बाप्पासाठी करत राहू, एवढीच व्यक्त होतो आणि थांबतो.
क्या बात आहे. खरं तर तुम्ही बोलत राहताय, मी ऐकत राहतोय आणि एवढं सगळं मोठा तुमच्या कार्यक्रमाचं स्वरूप आहे. ज्या पद्धतीने तुम्ही कार्यक्रमाची एकंदर मला तुम्ही रांग सांगितली, म्हणजे तुम्ही याच्यामध्ये सांस्कृतिक, सामाजिक, आरोग्यविषयक उपक्रम आहेत, महिलांसाठी, तरुणांसाठी, मुलांसाठी आणि जे जे कलावंत आहेत त्या कलावंतांसाठी सुद्धा आपण मंच उपलब्ध करून दिलाय. या सगळ्या गोष्टीचा खऱ्या अर्थानं उत्सव खऱ्या अर्थाने सार्थकी लागतो. कारण खरं तर उत्सव किंवा कुठलाही यात्रा म्हटली तर याच्यामध्ये एकच सामाजिक एक भाग असतो आणि ते ते भान ठेवूनच खरं तर आपण पुढे जायचं असतं. आणि म्हणून खेर्डीचा राजा अर्थात विठ्ठलवाडी गणेश मित्र मंडळ हे चिपळूणमध्ये का नावाजले गेले, अल्पावधीतच त्यांचा नावलौकिक का वाढला, तर आता दशरथ दाभोळकर यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की मंडळातले जे तरुण आहेत, जे कार्यकर्ते आहेत, यांच्यामधली एकात्मता, त्यांचे जे असणारी संकल्पना राबवण्यासाठी जे झटणारे जे हात आहेत, या सगळ्यांच्यामुळे हे सगळं वातावरण जे आहे ते प्रफुल्लित झालेलं आहे आणि हे मंडळ खऱ्या अर्थाने यशाच्या दिशेने वाटचाल करत आहे. भविष्यात सुद्धा या मंडळाची अजून उत्तरोत्तर प्रगती होत राहील. दशरथजी दाभोळकर जसं म्हटले की स्वतः आज ते फ्रॅक्चर त्यांचा पाय असताना सुद्धा ज्या उत्साहानं ते ढोल वाजवत होते, ही जी ऊर्जा आहे ही ऊर्जा खऱ्या अर्थानं इथलं वातावरण प्रसन्न करते असते. आणि म्हणून दशरथजी तुम्हाला सलाम आहे, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना सलाम आहे. तुम्हाला पुन्हा एकदा गणेशोत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा आणि आपल्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.